नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महात्मा ज्योतीराव फुले कर्जमाफी अंतर्गत शेतकऱ्यांचे 3 लाख पर्यंत सरसकट कर्जमाफ या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून महात्मा ज्योतीराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे हा आहे. सरकार विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या या योजनेमुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळाला आहे. तर मित्रांनो, महात्मा ज्योतीराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना 29 जुलै 2022 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे अंमलात आली आहे. तर मंडळी, या योजनेमध्ये सन 2017 आणि 18, सन 2018 आणि 19 आणि सन 2019 आणि 20 या 3 आर्थिक वर्षापैकी कोणत्याही 2 आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना लाभ देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना कमाल 50,000 रुपयांपर्यंतच्या रकमेचा प्रोत्साहनपर लाभ देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत 14,38,000 खातेधारकांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. तर एकूण 5,216 कोटी 75 लाख रुपयांचा प्रत्यक्ष लाभ शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार प्रमाणीकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. तर 33,356 कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण न झाल्यामुळे त्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाही. त्यामुळे सहकार विभागाने पात्र शेतकऱ्यांना आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घेण्याचे आवाहन केले आहे. तर मित्रांनो, सहकार विभागाने संबंधित बँकांनाही खातेधारकांना आधार प्रमाणीकरणाबाबत कळवण्याचे निर्देश दिले आहेत. तर मित्रांनो, बँकांनी शेतकऱ्याशी संपर्क साधून त्यांना या योजनेचा लाभ घेण्यास मदत करणे अपेक्षित आहे. तर मंडळी, या योजनेचे फायदे जाणून घ्या. नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक प्रोत्साहन मिळते. या योजनेमुळे शेतकरी वेळेवर कर्ज परतफेड करण्यास प्रोत्साहित होतात. शेतकऱ्यांना मिळणारा आर्थिक लाभ त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थैर्यास मदत करतो. तर शेतकऱ्यांना मिळणाऱ्या आर्थिक मदतीमुळे त्यांना शेतीत गुंतवणूक करणे शक्य होते.
ज्यामुळे कृषी क्षेत्राचा विकास होतो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसमोरील पुढील मार्ग जाणून घ्या. शेतकऱ्यांमध्ये या योजनेबद्दल जागृती निर्माण करण्यासाठी व्यापक प्रचार मोहीम राबवणे आवश्यक आहे. तर आधार प्रमाणीकरणाची प्रक्रिया अधिक सुलभ करून शेतकऱ्यांना त्वरित लाभ मिळण्यास मदत करणे गरजेचे आहे. बँकांनी शेतकऱ्यांना योजनेबद्दल माहिती देणे आणि आधार प्रमाणीकरणासाठी मदत करणे आवश्यक आहे. तर योजनेच्या अंमलबजावणीसाठी एक सुसज्ज डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित करणे, ज्यामुळे प्रक्रिया अधिक गतिमान आणि पारदर्शक होणार आहे. तर मित्रांनो, महात्मा ज्योतीराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना ठरली आहे. या योजनेमुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळाला असून त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाली आहे. मात्र योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आधार प्रमाणीकरणासारख्या काही आव्हानावर मात करणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.